नमस्कार मित्रांनो, moneyplanच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मराठी मनीची आजची ही सिरीज, यामध्ये एक स्पेशल गोष्टीबद्दल आपण आज डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, आपण भविष्याबद्दल ब- नेहमीच उत्सुक असतो आणि प्रत्येकाला आपले भविष्य जाणून घेण्याची इच्छा ही कायम असते. पण वास्तविकतेमध्ये जर मी तुम्हाला विचारलं की आपल्याला आपलं भविष्य खरंच पाहता येतं का किंवा आपण रियालिटीमध्ये ते पाहू शकतो का, तर आजच्या तारखेला तरी आपण याचं उत्तर नाही असंच म्हणू शकतो. कारण आज तरी अशा काही सुविधा नाही आहे की जेणेकरून आपण पुढे भविष्यात घडणाऱ्या गोष्टी आपण आजच पाहू शकतोय. अ, मी कोणतीही गोष्ट असो, उदाहरणार्थ स्मार्टफोन म्हणा किंवा जेवढे काही नवीन नवीन टेक्नॉलॉजीमध्ये डेव्हलपमेंट झालेले आहेत, तर हे सगळे नवीन आहेत. आणि जर आपण वीस वर्षापूर्वी असं विचार केला असता की एखादा फोन असेल, स्मार्टफोन, ज्याच्यामध्ये खूप सारे वैशिष्ट्य असतील, खूप सारे फीचर्स असतील आणि आपण हा कंटिन्युअसली त्याचा वापर दिवसभर करत अ, करत राहणार आहे, असं आपण कदाचित त्यावेळेस इमॅजिन केलं नसेल, पण आज ती वास्तविकता आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आज आपल्याला वाटतं की तशा होण्यासारख्या नाहीत किंवा ते कदाचित शक्य नाहीये, पण कालांतराने जसा पिरियड जातो, जशी डेव्हलपमेंट होते, तसं ते जे काही स्वप्न असतं किंवा ते जे काही अशक्य वाटणाऱ्या गोष्टी आहेत त्या बऱ्याच प्रमाणामध्ये रियालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपण एखाद्या सायन्स फिक्शन मूवीमध्ये जर पाहिलं असेल तर तिथे उडणाऱ्या आपण कार्स बघतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काय म्हणतात टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स असे मेट्रोज किंवा रेल्वेसारख्या ट्रान्सपोर्ट व्हेकल्स बघतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे हे सगळं काल्पनिक आहे. पण जर आपण असा विचार केला तर आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की उडणाऱ्या कार्स किंवा फ्लाइंग कार्सवरती बऱ्यापैकी काम चालू आहे आणि कदाचित भविष्यामध्ये ते रियालिटीमध्ये पण येऊ शकतं. तर सांगायचं तात्पर्य असं की आज जी पण गोष्ट आपल्याला अशक्य वाटते, कदाचित भविष्यामध्ये ती गोष्ट प्रत्यक्षामध्ये खरी पण होऊ शकते. असंच काही होत आहे इलेक्ट्रिकल व्हेकल्स जे काही सध्या सगळीकडे बोलबाला चालू आहे त्याच्या बाबतीमध्ये. आज आपल्याला असं अनेकांना वाटत असेल की बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपण अजून मागे आहोत आणि कदाचित इलेक्ट्रिक व्हेकल हे किती सक्सेसफुल होईल नाही होईल याबद्दल प्रत्येकाला शंका वाटते, कारण आज त्या तोडीचे इन्फ्रास्ट्रक्चर कदाचित आपल्याकडे नाहीये. पण आपण असं हमखास किंवा शंभर टक्के म्हणू नाही शकत, कारण भविष्यात या सगळ्या गोष्टी बदलू पण शकतायत. जसं जसं डेव्हलपमेंट होईल किंवा वेगवेगळ्या घटना घडतील त्यानुसार कदाचित हे पिक्चर किंवा हे चित्र नक्कीच बदलू शकताय. तर अशाच एका मोठ्या कंपनीचा पब्लिक इश्यू, ओला या कंपनीचा पब्लिक इश्यू बद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
मित्रांनो, जर आपण बघितलं असेल की गेल्या तीन चार वर्षामध्ये आपल्याला कधी न दिसणारे असे इलेक्ट्रिक व्हेकल्स आजूबाजूला जेव्हा आपण रस्त्याने जात असतो तेव्हा आपल्याला आता बऱ्यापैकी दिसायला लागले. तर तशाच एका कंपनी, त्या ज्या काही कंपन्या आहेत त्यामध्ये तुम्हाला एक कंपनीच्या गाड्या नेहमीच आजूबाजूला नक्कीच दिसल्या असेल, ते म्हणजे ओला. तर ओला ही एक मेजर कंपनी आहे जी की ई व्ही स्कूटर्समध्ये काम करते आणि आत्तापर्यंत जर आपण तसं सरासरी विचार केला तर मार्केट कॉम्पिटिशन किंवा मार्केट शेअरच्या बाबतीमध्ये ही कंपनी सध्या टॉपवर म्हणता येईल. तर ही कंपनी तिचा पब्लिक इश्यू घेऊन येत आहे जो की साधारणपणे एक सहा हजार दोनशे करोडच्या आसपास असणार आहे आणि खूप दिवसापासून या इश्यूबद्दल चर्चा होती, पण आता कुठे ते फायनल झालेलं आहे आणि लवकरच तो मार्केटमध्ये I P O retail investors आणि सर्व इन्व्हेस्टर्ससाठी ओपन होत आहे. तर हे जे काही पैसे कंपनी गोळा करते तर हे पैसे कंपनी काय करणार आहे, तर बेसिकली त्यांची जी एक फॅक्टरी आहे, स्पेशली जी बॅटरीसाठी त्यांनी एक सेपरेट गिगा फॅक्टरी ते प्लॅन केलेलं आहे आणि तिचं एक्सपान्शनसाठी बऱ्यापैकी फंड्स ते युटिलाइज करणार आहे. कारण ई व्ही व्हेकल्स म्हटलं तर बॅटरी हा एक महत्त्वाचा पार्ट आहे आणि जर बॅटरीची कॉस्टिंग त्यांना कंट्रोल करता आली तर नक्कीच ते मार्केटमध्ये बाकी कॉम्पिटिटर्सपेक्षा चांगल्या प्राइसमध्ये त्यांची ई व्ही स्कूटर ती ऑफर करू शकतात. तर त्याच्यामुळे ई व्ही बॅटरीचा जो प्रोजेक्ट आहे हा खूप महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे ओलाच्या फ्युचर ग्रोथसाठी. काही पार्ट त्यांचं काही कर्ज आहे ते त्यांना रिपेमेंट करायचे आणि बाकीच्या इतर काही गोष्टींसाठी हा जो काही I P O मधून तो पैसा ते गोळा करताय तो वापरला जाणार आहे. तर आपण शेअर holding जर बघितलं तर ओलाच्या शेअर होल्डिंगमध्ये मॅक्झिमम जे दोन शेअर होल्डर आपल्याला दिसत आहेत, तिथे जे एक ओनर जे प्रमोटर म्हणू शकतो आपण भाविश अगरवाल यांचा मेन जवळपास सदोतीस पर्सेंटच्या आसपास शेअर्स त्यांच्याकडे आहेत आणि बावीस टक्के सॉफ्ट बँककडे आहेत. आणि ह्या I P ओमध्ये जर आपण विचार केला तर ओव्हरऑल विशेष गोष्ट अशी आहे की यामध्ये जो काही I P ओचा टोटल साईज आहे त्याच्या पंच्याहत्तर टक्के हा इन्स्टिट्यूशनल कंप इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरसाठी त्यांनी राखीव ठेवलेला आहे. पंधरा टक्के जो आहे तो नॉन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरसाठी राखीव ठेवलेला आहे आणि दहा टक्केच फक्त हा जो हिस्सा हा नॉर्मल रिटेल लोकांसाठी त्यांनी ठेवलेला आहे. जर आपण ओलाचे फायनान्शियल्स बघितले तर तसं म्हणायला गेलं तर आजच्या तारखेला आपण म्हणू शकतो की ही कंपनी लॉस करत आहे. या कंपनीला अजून तरी नफा नाही आहे. म्हणजे सुरुवात केल्यापासून आजपर्यंत आपण असं म्हणू शकतो की ही कंपनी कायम नुकसानीमध्येच राहिलेली आहे, लॉसमध्येच राहिलेली आहे. पण जसं आपण बोललो की ते ज्या क्षेत्रात काम करत आहे ती एक नवीन वस्तू आहे, टेक्नॉलॉजी संदर्भात ती वस्तू आहे आणि तिच्यामध्ये नवीन नवीन चेंजेस करणं किंवा अपग्रेड करणं किंवा ॲडिशन्स करणं हे त्यांना कंपल्सरी जर त्यांना पुढे जायचं आहे तर. त्यामुळे सुरुवात करताना जसं आपण म्हणतो ना की कोणता एखादा बिझनेस आपल्याला सुरू करायचा असेल तर सुरुवातीला आपल्याला खिशातून पैसे टाकायला लागतात. तो बिझनेस पुढे सक्सेसफुल होईल नाही होईल, पण बेसिक ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत आपल्याला बिझनेस रन करण्यासाठी किंवा सुरुवात करण्यासाठी किंवा चालू ठेवण्यासाठी, हे सगळं खर्च आपल्याला करायलाच लागतं आणि तोच विषय ओलाच्या बाबतीत पण लागू आहे. तर आतापर्यंत जरी ते नुकसानमध्ये नसले तरी जर ट्रेंड असेच पुढे चालत राहिले आणि डेव्हलपमेंट्स असे होत गेले तर कदाचित ते लवकरच प्रॉफिटमध्ये पण येऊ शकतात असं म्हणू शकतो. आपण जर इलेक्ट्रॉनिक व्हेकलचं मार्केट टोटल बघितलं तर इथे तुम्हाला चार्टवरून लक्षात येईल की जे काही ओव्हरऑल प्लॅनिंग आहे गव्हर्नमेंटचं किंवा संपूर्ण जगामध्ये कार्बनचे जे एमिशन्स होत आहे त्याच्याबद्दल खूप जास्त प्रमाणामध्ये काय म्हणतात त्याला रिफॉर्म्स होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून इलेक्ट्रिक व्हेकल्सला जास्त प्रमोट केलं जात आहे. तर इथे आपण बघू शकतो की दोन हजार तीस मध्ये जवळपास आपण विचार केला तर इलेक्ट्रिक व्हेकल्सचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते खूप जास्त प्रमाणात राहण्याची शक्यता इथे जे काही तुम्ही समोर बघताय स्लाइडमध्ये तिथे तुम्हाला दिसून येते. इथे बाजूला वरच्या साईडला इथे तुम्हाला ओलाची जी काही ग्रोथ आहे ती तुम्हाला इथे दिसते आहे ओव्हरऑल सेल्स वाईज म्हणा. म्हणजे टॉप जर आपण पाच कंपन्या बघितल्या तर त्यामध्ये फर्स्ट नंबरला नॅचरली ओला ही आहे. जर आपण पेट्रोलवरून इलेक्ट्रिक व्हेकल्सकडे का जावं तर एक नक्की आहे की इलेक्ट्रिक व्हेकल्सची सुरुवातीची जी काय म्हणतात सुरुवातीचा खर्च नक्कीच जास्त असतो पेट्रोल गाडीच्या तुलनेमध्ये, पण त्याच्या तुलनेमध्ये जर आपण वापर सुरू झाल्यानंतर जर आपण कम्पेअर केलं तर बऱ्याचशा गोष्टी इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये आपल्याला फायद्याचे मिळतात, जसं की कार्बन इमिशन होत नाही किंवा मेंटेनन्स कॉस्ट एकदम कमी होऊन जाते कारण तेवढे पार्ट्स इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये नसतात. आणि बाकी मग इको फ्रेंडली आपण म्हणू शकतो कारण पोल्युशन होणार नाही. तर हे जे काही प्लस पॉइंट्स आहेत इलेक्ट्रिक व्हेकल्सचे ते नक्कीच ट्रेडिशनल पेट्रोलच्या तुलनेमध्ये कदाचित ॲडव्हान्टेजेस असू शकतात. अर्थात याच्यामध्ये जसं मी आधी पण सांगितलंय की जी एंट्री कॉस्ट आहे ती नक्कीच पेट्रोलपेक्षा जास्त असू शकते. तरी सुद्धा सुरुवात झाल्यापासून गेल्या काही वर्षांमध्ये स्पेशली ओलासारख्या कंपन्यांनी ती कॉस्ट काही काही मॉडेल्स असे त्यांनी ओलाचे आहेत जेची प्राइस जी आहे ती पेट्रोलच्या गाडीपेक्षा पण कमी आहे. म्हणजे आता तो काही हा भाग नाही राहिला की तुमची एंट्री कॉस्ट ही खूप हायर आहे इलेक्ट्रिक स्कूटर्समध्ये. आपण स्कूटरबद्दल बोलतोय तर इलेक्ट्रिक स्कूटरच्या याच्यामध्ये तसं काही आता आपण म्हणू शकत नाही. इथे जसं तुम्ही बघितलं की सेल्सच्या फिगर्स या मागच्या जानेवारीच्या इथे समोर दिसतात आणि सर्वच जी कंपनी आहेत त्यांनी ओव्हरऑल ग्रोथ इथे दाखवलेली आहे. ओव्हरऑल जसं मी तुम्हाला सांगितलं की आपली जी एंट्री कॉस्ट आहे ती इलेक्ट्रिक कंपन्यांमध्ये सुरुवातीला जास्त वाटते, पण नंतर मग आपण जर सगळंच कम्पॅरिझन केलं, मेंटेनन्स म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी जर कम्पेअर केला, तर त्या मानाने इलेक्ट्रिक व्हेकल्स नक्कीच लॉंग टर्ममध्ये जास्त परवडू शकतात. आता हे सगळं जे आहे, जसं मी तुम्हाला सुरुवातीला स्टार्टिंगला पण सांगितलं की हा जो आहे हा एक ट्रेंड आहे किंवा हा एक नवीन काय म्हणतात त्याला, नवीन अडॉप्शनचा भाग आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि नवीन गोष्टी आहे, नवीन रिफॉर्म्स आहेत. तर हे किती सक्सेसफुली पुढे अडॉप्ट होतात, त्याच्यामध्ये पुढे काय काय ओव्हरऑल पॉलिसी वाईज चेंजेस होतात, यावरती बेसिकली सगळ्याच इलेक्ट्रिक व्हेकल कंपन्यांचं भविष्य अवलंबून आहे. नॅचरली ओलाचं पण डिपेंडेबिलिटी या सर्व गोष्टींवर राहणार आहे. त्याबरोबरच इंटरनल कॉम्पिटिशन हा एक ओलाच्या ग्रोथसाठी हर्डल होऊ शकतोय. समजा लोकांचं कल जर इलेक्ट्रिक व्हेकल्सवरून परत पेट्रोलकडे जास्त वाढला तर ती त्याच्यामुळे या कंपनीच्या ओव्हरऑल फ्युचरवरती परिणाम होऊ शकतोय. आजच्या तारखेला जसं आपण बोललो की जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आज तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल्स घ्यायला बरेच जण उत्सुक असतील, पण याच्यामध्ये काही कन्सर्न्स हे प्रत्येक कस्टमरच्या मनात राहतात. ते म्हणजे एक तर जी व्हेकल आहे तिचं ओव्हरऑल रेंज किती मिळणार आहे. दुसरी गोष्ट, समजा बॅटरी डिस्चार्ज झाली किंवा कमी राहिली तर चार्जिंगसाठी जवळपास त्यांना ॲडिक्वेट डिस्टन्सला रिचार्जिंग स्टेशन्स अवेलेबल आहेत का नाही, किती फास्ट ती चार्जिंग होऊ शकते आणि बॅटरी रिप्लेसमेंट करायची वेळ आली तर बॅटरीची खर्च किंवा बॅटरीचा कॉस्ट किती येऊ शकतो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या खूप महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक ग्राहकाच्या किंवा कस्टमरच्या डोक्यामध्ये बॅटरीची गाडी घेताना हे विचार नक्कीच येतात. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड असेल तर नॅचरली ईव्हीचं जे सेक्टर आहे त्याच्या ओव्हरऑल ग्रोथवरती परिणाम होऊ शकतो आणि तोच परिणाम ओलाच्या कंपनीवरती पण होऊ शकतो किंवा ओलाच्या परफॉर्मन्सवरती होऊ शकतो. पॉवर डेफिशियन्सी, जसं आपण म्हटलो की आता सुदैवानं लोड शेडिंग बरंच कमी झालंय आणि आपल्याला जी लागणारी वीज आहे ती बऱ्यापैकी आपण प्रोड्यूस करत आहोत. पण आता कसं आहे, आजच्या तारखेला आपण शंभरामध्ये समजा दहा गाड्या इलेक्ट्रिक असं पकडलं आणि भविष्यामध्ये समजा या दहाच्या तीस गाड्या झाल्या, चाळीस गाड्या झाल्या, म्हणजे तीस टक्के वीस टक्के जर त्या गाड्या वाढल्या तर नॅचरली त्या गाड्यांचं चार्जिंग आणि त्या गाड्यांना लागणारी वीज या दोन्हींचं तेवढी अवेलेबिलिटी जर नसली तर मग परत तिथे अडचण व्हायची शक्यता आहे.
या कंपन्यांना स्पेशली दोन महत्त्वाच्या गोष्टी इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये आपण बघतो की एक तर मोटर आणि दुसरं जे आहे ते बॅटरी. तर बाकी जे काही इलेक्ट्रिकल पार्ट्स असतील, जे पण आहेत, रॉ मटेरियल जे काही असतील ते जर त्यांच्या सप्लायमध्ये किंवा त्यांच्या प्राइसेसमध्ये खूप सारे चेंजेस झाले किंवा फ्लक्च्युएशन आले तर ते कस्टमर्सला पास करणं इफेक्टिव्हली आणि त्याच्यातून बिझनेस करून त्याच्यात प्रॉफिट काढणं ही गोष्ट ओलासारख्या कंपन्यांना पुढे जाऊन अडचणीची होऊ शकते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की गव्हर्नमेंटचे काही नवीन पॉलिसीज असतील किंवा अजून काही वेगळे काही डेव्हलपमेंट झाले, जसे आपण आता बघतोय की बजाजनी C N G motorcycle launch केलेली आहे, तर तसं काही पद्धतीचे नवीन काही वेगळे प्रकार आले तर त्याचा परिणाम ई व्ही स्कूटर्सच्या पॉप्युलॅरिटी किंवा अडॉप्शनवरती नक्कीच होऊ शकतोय. प्राइस जर आपण बघितलं तर याच्यामध्ये महत्त्वाचे काही पॉईंट जे मला वाटतात की जेवढं मी अनालिस्टचे जे काही साधारण रिव्ह्यूज बघितले त्याच्या अनुसरून आपण एक तर काही गोष्टी आपल्याला समजून घ्यायला लागतील. पहिली गोष्ट, हा जो काही ओलाचा जो I P O किंवा पब्लिक इश्यू आहे तर याच्यामध्ये त्यांनी रेट जो आहे तो खूप अफोर्डेबल ठेवलेला आहे, ॲटलिस्ट दिसण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी. आपण बाकीचे जे काही काय म्हणतात त्यांचं पी किंवा बुक व्हॅल्यू या फंडामेंटल्स डाटाच्या बेसिसवरती मी इथे काही बोलत नाही आहे. मी बेसिकली मी आजचे जे काही मार्केट ट्रेंड्स आहेत, जे काही I P Os आतापर्यंत आलेले आहेत किंवा येत आहेत, तर त्यांच्या अनुसरून त्यांच्या रेंजचा जर आपण विचार केला तर त्या तुलनेमध्ये ओलासारख्या कंपनीने जो प्राइस बँड जो ठेवलेला आहे तो बहात्तर ते शहात्तर रुपयाचा ठेवला आहे, जो की माझ्या हिशोबाने त्यांनी पर्पजली खूप जास्त अफोर्डेबल ठेवलेला असावा. लॉट साईज जवळपास दोनशे शेअर्स ही आहे. दुसरी गोष्ट, जसं आपण म्हणतो की बाबा हे पहिली काय म्हणतात त्याला, जे काही टॉप प्लेयर्स आहेत इलेक्ट्रिक व्हेकल किंवा इलेक्ट्रिक स्कूटर्समध्ये, त्यातली ही टॉप कंपनी आहे जी फर्स्ट कंपनी आहे जिचा I P O येतो आहे, त्यामुळे तो एक महत्त्वाचा पार्ट आहे. तिसरी गोष्ट आपण म्हणू शकतो की मार्केट सेंटिमेंट्स ओव्हरऑल आपण बघतो की आतापर्यंत जे काही I P O झाले आहेत, जे मेन बोर्डवरचे I P Os असतील किंवा एस एम ईजमध्ये खूप सारे I P Os येत आहेत आणि त्यांचं सबस्क्रिप्शन खूप जास्त होत आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स पण खूप जास्त चांगला येतोय आणि त्यांची ओपनिंग्स किंवा I P O listing gains पण खूप जास्त प्रमाणात होत आहेत. तर असं सगळं बघता अशा पिरियडमध्ये I P O आल्यामुळे कदाचित त्याला रिस्पॉन्स खूप चांगला मिळू शकतोय असं आपण अनालिस्ट साधारणपणे रिव्ह्यू बघितल्यानंतर लक्षात येतं. त्यानंतर फर्स्ट मूवर असल्यामुळे नॅचरली पहिले जो फर्स्ट कोणी एखादा इनिशिएटिव्ह इनिशिएटिव्ह घेतोय तर त्याला त्याचा तो ॲडव्हान्टेज नक्कीच मिळणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीला आपण जर ओव्हरऑल सरासरी बघितलं तर त्या हिशोबाने प्लस त्यांनी जसं आपण बघितलं की टेन पर्सेंट रिटेलसाठी फक्त दहा टक्के ठेवलेला आहे आणि मॅक्झिमम जो सबस्क्रिप्शन होणार आहे ते इन्स्टिट्यूशनल किंवा नॉन इन्स्टिट्यूशनल लार्ज प्लेयर्सकडून ते केलं जाणार आहे. आणि नॅचरली त्यांचा इंटरेस्ट माझ्या जे काही मी ओव्हरऑल अनालिस्ट व्ह्यू बघितले त्याच्या माहितीनुसार त्यांचा व्ह्यू किंवा त्यांचा दृष्टिकोन नक्कीच पॉझिटिव्ह असणार आहे ओलाच्या I P ओच्या बाबतीत. त्यामुळे सबस्क्रिप्शन वाईज रिस्पॉन्स आपण सरासरी खूप चांगला बघू शकतोय. आणि प्लस जो I P Ocha जो स्पॅन आहे दोन ऑगस्ट ते सहा ऑगस्टचा दिलेला आहे, त्यामुळे चार दिवसांचा पिरियड मिळणार आहे. आणि त्याला जर आपण बघितलं तर ओव्हरऑल एक अजून एक आहे की जसं I P Ocha जो पहिलेचा जो ड्युरेशन होता तो खूप जास्त होता. आता आजकाल नवीन नवीन चेंजेस झाल्यानंतर I P Oचं ड्युरेशन हा खूप कमी झालेला आहे. यू पी I facilities सर्वांना आजकाल अवेलेबल आहे, त्यामुळे त्या या दोन फॅक्टर्समुळे I P ओमध्ये लोकांचा कल पण खूप चांगला वाढलेला आहे. नंबर ऑफ डिमॅट अकाउंट्स पण खूप जास्त वाढलेले आहेत. आणि आपण जसं बघितलं की ॲटलिस्ट आपण ओलाचे जे काही ओनर्स आहेत, ज्यांच्याकडे आज ओला आहे, ज्यांनी ओला वापरले किंवा जे ओला वापरतायत, तर त्यातले पण बऱ्यापैकी लोक कदाचित या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला इंटरेस्टेड असू शकतात. तर या सगळ्या गोष्टी बघतात. ओव्हरऑल I P O हा लिस्टिंग पॉईंट ऑफ व्ह्यूनी अनालिस्टच्या म्हणण्यानुसार कदाचित एक डिसेंट गेन तर देऊ शकतोच, पण जर जसं आपण बोललो की हा एक ट्रेंड सुरू झालेला आहे ईव्ही सेक्टरमध्ये, जे पण रिफॉर्म्स होत आहेत, तर त्याला अजूनही आपल्याकडे बराच वाव आहे आणि बऱ्याच गोष्टी अजून व्हायच्या बाकी आहेत. तर ते सगळं आपण बघता पुढे जाऊन जसजसे चेंजेस होत जातील तस तसं अशा प्रकारच्या कंपन्यांचं भविष्य कदाचित आणखीन चांगलं होऊ शकतंय. आपल्याकडे गव्हर्नमेंट पॉलिसीचा सपोर्ट बऱ्यापैकी वाढत आहे आणि ओव्हरऑल प्रायव्हेट पार्टिसिपेशन पण चार्जिंग रिलेटेड इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा किंवा बॅटरी मॅन्युफॅक्चरिंग म्हणा किंवा गव्हर्नमेंटतर्फे जे P L I incentive schemes, performance link incentive schemes ज्या काही दिल्या जात आहेत, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता इवन लॉंग टर्मसाठी पण अशा प्रकारच्या एखाद्या कंपनीकडे कल असणं किंवा अशा प्रकारची एखादी कंपनी पोर्टफोलिओमध्ये ठेवणं हे कदाचित अनालिस्टच्या म्हणण्यानुसार चांगलं असू शकतं आणि लॉंग टर्ममध्ये त्याचा फायदा नक्कीच आपल्याला होऊ शकतोय. तर अशा प्रकारे हे एक बेसिक आपण ओलाच्या जो काही लेटेस्ट I P O येतोय, ओला स्कूटर्स I P O, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन केलेलं आहे. या संदर्भात बेसिक तुमचे काही क्वेरीज असतील तर तुम्ही कॉमेंट करू शकता. अच्छा, याला जसं तुम्हाला माहितीच असेल, I P ओला अप्लाय करायला तुमच्याकडे डिमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे आणि तुम्ही व्हेरी इझिली डिमॅट थ्रू ते अप्लाय करू शकताय. तर जर तुमच्याकडे नेट बँकिंग असेल तर तुम्ही इवन तुमच्या बँकिंग लॉग इनमधून पण I P Ola apply करू शकतायत. जर तुमचं डिमॅट अकाउंट नसेल आणि तुम्हाला ओपन करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतोय, तिथे तुम्ही जाऊन जर तुमचा आधारला मोबाईल अपडेटेड असेल तर तुम्ही अगदी पंधरा वीस मिनिटांमध्ये तुमचं डिमॅट अकाउंट नवीन ओपन करू शकता. हे पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे आणि विथ बरेचशा फीचर्स आणि बरेचसे बेनिफिट्स तुम्हाला या डिमॅट अकाउंटमध्ये तुम्ही जेव्हा यूज कराल तेव्हा तुम्हाला ते लक्षात येतील. तर नक्कीच तुम्ही त्या याचा फायदा जरूर घ्या. मला जे काही मला जे या ओव्हरऑल I P O संदर्भात सांगायचे होते ते मी तुमच्याशी डिस्कस केलेले आहे. आता मी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तुम तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला नक्कीच तुम्ही शेअर करू शकता. बाकी ह्या व्हिडिओला तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला subscribe करा, जेणेकरून जेव्हा आम्ही भविष्यात नवीन काही व्हिडिओ अपलोड करू तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद.